दादा अपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं, याचा एक स्पष्ट अर्थ असा आहे की अजितदादांच्या बरोबर आमचं काही भांडणच नाही. अजितदादा माझे नेते आहेत आणि मुळात पहिल्यापासून मी अजितदादांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातो आहे. असं असलं तरी मी आधी मोहोळचा नागरिक आहे, त्या मोहोळचा मतदारही आहे आणि मोहोळमधला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मोहोळ तालुक्यानं जी भूमिका घेतली आहे की अनगर येथं झालेलं अप्पर तहसील कार्यालय, जे अनगरकरांच्या म्हणजे राजन पाटील, त्याची दोन मुलं आणि आमदार यशवंत माने यांच्या दुराग्रहामुळे मोहोळ तालुक्याच्या जनभावनेच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तहसील कार्यालयाची निर्मिती केली. त्याला मोहोळ तालुक्यातल्या जनतेचा तीव्र विरोध आहे आणि त्यामुळं या मोहोळ त्याच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर मोहोळमध्ये तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन झाली आहे. मी त्याचा एक घटक आहे आणि सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की अजितदादांपर्यंत ह्या भावना पोहोचल्या पाहिजेत आणि त्याकरता म्हणून आपण मोहोळ बंद ठेवू, जेणेकरून दादांना हा मेसेज जाईल की मोहोळ तालुक्यातल्या जनतेला हे मंजूर करण्यात आलेलं अप्पर तहसील कार्यालय नको आहे आणि त्या बाबतीतला निर्णय व्हावा याच्याकरता म्हणून आज मोहोळ बंद आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी अजितदादांच्या उपस्थित होणाऱ्या जनसन्मान या रॅलीला अनुपस्थित राहायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून मी आज घरी आहे. दादा अपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं, याचा एक स्पष्ट अर्थ असा आहे की अजितदादांच्या बरोबर आमचं काही भांडणच नाही. अजितदादा माझे नेते आहेत आणि मुळात पहिल्यापासून मी अजितदादांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातो. मला महाराष्ट्राचा अध्यक्ष अजितदादांनी केलं, अजितदादांनी मला राज्यावर जनरल सेक्रेटरी म्हणून नेमलं. दादांमुळेच आज जे काही उमेश पाटील तुम्हाला महाराष्ट्रासमोर दिसतोय तो अजितदादांमुळेच दिसतोय. त्यामुळं अजितदादांचं स्थान माझ्या हृदयामध्ये अतिशय पक्का आहे आणि माझं अजितदादांच्या मनातलं स्थान देखील पक्का आहे. हे राजकीय काही गोष्टी वादळं निर्माण होत असतात, त्यामुळं दादाच्या आणि माझ्या संबंधामध्ये कुठलेही अंतर येण्याचा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही. ही स्थानिक पातळीवरची एक भूमिका आहे आणि या स्थानिक पातळीवर अजितदादांच्या सोबत पूर्वी नसलेले आणि आज केवळ सत्ता आहे म्हणून आलेले, ज्यांनी अजितदादांचे पुतळे यापूर्वी जाळले होते, जे आज देखील बाळाराजे पाटील त्यांच्या वाढदिवसाची पेपरला जाहिरात देतात आणि रोहित पवारांचा फोटो पहिल्या पानावर टाकतात, म्हणजे ते रोहित पवारांना नेता आजही मानतात. त्यांनी मानावं, आमची काही तक्रार नाही, परंतु आज यशवंत माने पवार साहेबांच्या जिल्हाध्यक्षाला घेऊन म्हणजे काकासाहेब साठे यांना सोबत घेऊन त्यांना कार्यक्रमाचा अध्यक्ष करून विकास कामाची उद्घाटन करतात, म्हणजे ते आमच्या विरोधात आहेत. आज पवार साहेबांचा पक्ष आमच्या विरोधात आहे, मग आमचा आमदार हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आहे का पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा आहे? ह्या सगळ्या गोष्टीमुळे पक्षाच्या समोर मी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत की यशवंत माने आमदार आहे म्हणून त्याची पक्षविरोधी कृती ही पक्षाला मान्य आहे का?
राजन पाटील हे मोठे नेते आहेत, माजी आमदार आहेत, म्हणून राजन पाटलाच्या मुलांनी त्याच्या वाढदिवसाला पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचे फोटो टाकून जाहिराती करणं हे पक्षविरोधी कृती नाही आहे का? बळीराम काका साठेंना घेऊन राजन पाटील हे त्यांच्या मतदारसंघातले सगळे सार्वजनिक कार्यक्रम करतात, ही पक्षविरोधी कृती नाहीये का? त्यामुळं ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मला अजून माझ्या पक्षाकडून मिळालेली नाहीत.
व्यासपीठावर जाणारच नाही का अजित पवारांच्या?
नाही, प्रश्नच येत नाही. ज्या व्यासपीठावर राजन पाटील नावाचा दुष्कर्मी खानदानी पाटील आहे, जो लग्नाआधीच्या लपड्यांचं समर्थन करतो, जो पाटील लग्नाच्या आधी लपडं करण्याचा आम्हाला खानदानी पाटील असल्यामुळे अधिकार आहे असं जाहीरपणे सांगतो, जो पाटील माझ्या मुलांनी 302ची कलमं भोगलेली आहेत त्यामुळे आम्हाला तुम्ही भीती दाखवू नका अशा पद्धतीनं दहशतगर्दीचं समर्थन करतो, अशा हरामखोर पाटलाच्या व्यासपीठावर मला जायचं नाही, मी तिथं जाणार नाही. माझी अशी धारणा आहे की अजितदादांनी तिथं सुद्धा जायला नको होतं, परंतु त्यांना कदाचित इथल्या स्थानिक पातळीवरचा किती हा तीव्रतेचा विषय आहे हे त्यांच्या.